या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ॲलर्जिक सर्दीची कारणं, तसेच सर्दी खोकला होण्याची सामान्य कारणं, त्यांची काय लक्षणं असतात, आयुर्वेदामध्ये सर्दी खोकल्याबद्दल काय वर्णन केले आहे या सर्वांबद्दलची माहिती बघितली, आयुर्वेदातील उपाययोजना बघितल्यात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्दी खोकला, सायनस, ॲलर्जिक रायनायटिस, वारंवार शिंका येणे या सर्वांची माहिती आणि घरगुती उपाय काय करू शकतो याबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लंजेवार. माझ्या डॉक्टर सविता ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हिवाळा सुरू झाल्यानंतर बऱ्याच जणांना वातावरणातील अचानक बदलामुळे सर्दी, खोकला, गळ्यामध्ये, घशामध्ये खवखव होणे, त्यानंतर दम्याचा त्रास, ॲलर्जिक रायनायटिस यासारख्या समस्या बघायला मिळतात. किंवा आधीच जर तुम्हाला ॲलर्जिक रायनायटिस असेल, सायनसचा त्रास असेल, सायनोसायटीसचा किंवा दम्याचा त्रास असेल तर ह्या गोष्टी ह्या काळामध्ये उफाळून येतात. तर आपण बघूयात की यामध्ये आपण घरच्या घरी अगदी सोपे असे काय उपाय करू शकतो. जर तुम्हाला वातावरण बदलामुळे किंवा ॲलर्जीमुळे सर्दी झाली तर ज्या दिवशी सर्दी झाली त्या दिवशी बरेच जण सर्दी दाबण्याच्या गोळ्या घेतात, त्यामुळे ती सर्दी बाहेर पडत नाही, ती आतमध्ये तशीच राहते. तर आपल्याला सर्दी का होते? जर तुम्हाला ॲलर्जिक रायनायटिस असेल तर ॲलर्जीमुळे म्हणजे आपले धुळीचे कण किंवा कुठलं फंगल असेल तर ते फंगस आपल्या नाकात गेलं तर बॉडी आपली त्याची प्रतिक्रिया करत असते आणि त्यामुळे तो स्रावाद्वारे ते जे ॲलर्जन्स असतात, ते जे धूळ मातीचे कण असतात ते आपल्या शरीराबाहेर काढण्याचं काम हे आपोआपच घडत असतं. ही एक आपली नैसर्गिक प्रक्रिया आहे. परंतु जर आपण हे ॲलर्जन्स जसे आपल्या शरीरामध्ये गेले आणि सर्दी रूपाने बाहेर यायचा प्रयत्न करत राहिले, त्यावरच आपण सर्दी थांबण्याच्या गोळ्या जर घेतल्या तर ते ॲलर्जन्स तसेच आपल्या शरीरामध्ये राहतात. म्हणून जेव्हाही सर्दी होते तेव्हा लगेच सर्दी दाबवण्यासाठी ज्या गोळ्या, ॲलोपॅथिक गोळ्या असतात जसं की सेट्रिझिन वगैरे, त्या लगेच न घेता तुम्ही पुढील प्रमाणे घरगुती उपाय करू शकता. तर सर्वात पहिला उपाय म्हणजे आपली इम्युनिटी सिस्टीमला स्ट्रॉंग करणं. जर आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली असेल तर आपल्याला वारंवार सर्दी, खोकला, सायनस, ॲलर्जिक रायनायटिस यासारख्या गोष्टी होणार नाही किंवा झाल्यास तर त्या आपोआपच 1-2 दिवसामध्ये कमी होतील. म्हणून आपण आपली इम्युनिटी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं अतिशय गरजेचं आहे. तर यासाठी आपण काय करू शकतो? तर यासाठी आपण रोज एक आवळा खावा.
हिवाळ्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये आवळा आता उपलब्ध झाला आहे, तर तुम्ही आवळ्याचं ज्यूस, आवळा कँडी किंवा डायरेक्ट आवळा देखील खाऊ शकता. आवळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे आपली इम्युनिटी स्ट्रॉंग व्हायला मदत होते आणि वारंवार होणारे सर्दी खोकला यासारखे जे विकार असतात ते होत नाही. त्यानंतर दुसरं म्हणजे च्यवनप्राश. तर तुम्ही सकाळ संध्याकाळ एक एक चमचा च्यवनप्राश खाऊ शकता, त्यामुळे सुद्धा आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. दुसरा उपाय म्हणजे पंचकर्म. तर आयुर्वेदिक पंचकर्मामध्ये वमन तसेच नस्य पंचकर्म, तुम्ही सर्दी खोकला वारंवार होत असेल, ॲलर्जिक रायनायटिस असेल किंवा तुम्हाला सायनसचा त्रास असेल तर अशा वेळी हे आयुर्वेदिक पंचकर्म अतिशय उपयुक्त ठरते. तर तुम्ही दरवर्षी जर हे पंचकर्म करून घेतले तर तुम्हाला सर्दी खोकला, ॲलर्जिक रायनायटिस यासारख्या विकारांचा वर्षभर त्रास होणार नाही. त्यानंतरचा सगळ्यात सोपा उपाय म्हणजे प्राणायाम. तर तुम्ही अनुलोम विलोम करू शकता, कपालभाती, भस्त्रिका प्राणायाम यासारखे जर व्यायाम केले तर यामुळे आपले जे लंग्स असतात त्यांना एक प्रकारची स्ट्रेंथ मिळते. फुफ्फुसासाठी जर आपण हे श्वासोश्वासाचे जर व्यायाम केले, प्राणायाम केला तर त्यामुळे दम्यासारखे विकार सुद्धा कायमस्वरूपी बरे झालेले बघितले जातात. तर अनुलोम विलोम मध्ये तुम्ही एकेका नाकपुडीने श्वासोश्वास घ्यावा, त्यानंतर दोन्ही नाकपुडीचा श्वास थोडा वेळ थांबून ठेवावा आणि त्यानंतर दुसऱ्या नाकपुडीने श्वास सोडावा. अशा प्रकारे जर अनुलोम विलोम केलं तर त्याचा फायदा आपल्या फुफ्फुसांना आणि एकूण एक फुफ्फुसांमुळे होणारे जे आजार असतात, ब्रॉन्कायटिस, दमा, अस्थमा, बालदमा, तसेच सर्दी खोकला ह्या गोष्टी वारंवार होणे, या सर्व गोष्टी टाळल्या जातात. Ayurveda मध्ये स्नेहन, स्वेदन आणि नस्य पंचकर्म सांगितलं आहे. तर स्नेहन, तर यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल, तिळाचं तेल हे यापैकी कुठलंही एक तेल आपल्याला डोक्याला मालिश करावी. जर तुम्हाला सायनसचा त्रास असेल तर तुम्ही गालावर, डोळ्याच्या भोवती, तसेच जर तुम्हाला दम्याचा त्रास असेल तर तुम्ही छातीला, पाठीला, मानेला, गळ्याला अशा ठिकाणी ह्या तेलाने मालिश करावी. जर दम्याचा त्रास असेल तर तीळ तेलाने छातीवर मालिश करून सैंधव मीठ जे असतं ते आपल्या छातीला चोळावं, त्यामुळे कफ पातळ होऊन बाहेर पडण्याचं काम इझी होतं. त्यानंतर आपल्याला स्वेदन करायचं आहे. स्वेदन म्हणजे शेक द्यायचा आहे. तर तुम्ही गरम पाण्याची साधी स्टीम घेऊ शकता. गरम पाण्याची स्टीम जनरली घरोघरी घेतली जाते. कोरोनामध्ये बऱ्याच जणांच्या घरी स्टीमर घरी आणलेला आहे, तर त्या स्टीमरने तुम्ही स्टीम घेऊ शकता. किंवा जर तुम्हाला सायनसचा त्रास असेल, डोकं जड पडलं असेल, सायनसच्या ठिकाणी वेदना होत असतील तर अशा वेळी ओव्याची पुरचुंडी बनावी. तर ही पुरचुंडी कशी बनवावी, तर एका छोट्याशा रुमालामध्ये ओवा टाकावा आणि त्याची छान अशी पुरचुंडी बनवून घ्यावी, गाठ मारून घ्यावी आणि ती पुरचुंडी गॅसवर तवा ठेवून ती गरम करत राहावी आणि त्या गरम केलेल्या पुरचुंडीने ज्या ठिकाणी आपल्याला सायनसचा त्रास आहे त्या ठिकाणी शेक द्यावा. लहान मुलांच्या छातीवर देखील तुम्ही असा शेक देऊ शकताय, कारण की लहान मुलांना कफ बाहेर काढण्याला जमत नाही. तर अशा प्रकारे लहान मुलांना ओव्याच्या पुरचुंडीने जर शेक दिला तर त्यांचा छातीमध्ये जमा झालेला कफ पातळ होऊन शरीराच्या बाहेर टाकण्यास मदत होते. ॲलर्जिक रायनायटिस, सायनोसायटीस यासारखे ज्यांना त्रास असतो अशा लोकांनी रोजच्या रोज तिळाचं तेल, मोहरीचं तेल किंवा अणुतेल, हे औषधी तेल असतं, ते आयुर्वेदिक मेडिकलमध्ये तुम्हाला इझिली अवेलेबल मिळेल. तर ते तेल आपल्या नाकामध्ये फक्त बोटाने लावलं तरी चालेल. तर अशा प्रकारे लावून सकाळी लावावं, त्यानंतरच घराच्या बाहेर पडावं. तर यामुळे काय होईल की आपण जर धुळीमध्ये गेलो, बाहेर गेलो, पोल्युशनमध्ये गेलो तर त्यामुळे धुळीचे, मातीचे कण डायरेक्ट आपल्या नाकामधून आतमध्ये जाणार नाही. तेल लावल्यामुळे ते बाहेरच चिपकून राहतील. म्हणून अशा प्रकारे जर आपण तेल लावलं तर ते ॲलर्जन्स आतमध्येच जाणार नाही आणि सर्दी वारंवार व्हायचं टाळलं जाईल.
नस्य करताना अशा प्रकारे लेटावे. त्यानंतर जी उशी आहे ती मानेच्या खाली येईल अशा प्रकारे ठेवावी, जेणेकरून आपला हेड लो पोझिशन होईल. आणि त्यानंतर आपल्या चेहऱ्याला, नाकाच्या ठिकाणी, डोक्याच्या ठिकाणी कुठल्याही तेलाने मालिश करावी. तीळ तेल, मोहरीचं तेल अशा प्रकारे मालिश करून घ्यावी. त्यानंतर नस्यासाठी वापरायचे असलेले तीळ तेल, मोहरीचं तेल किंवा अणुतेल नाकामध्ये सोडावे. तेल नाकामध्ये सोडण्याच्या आधी तेल थोडंसं कोमट करून घ्यावं. नाकाचा जो शेंडा असतो तो थोडासा वर उचलावा आणि त्यानंतर तेल टाकावे. ही क्रिया करत असताना तोंडाने श्वास घ्यावा. तेल टाकल्यानंतर पुन्हा एक वेळा डोक्याच्या ठिकाणी, गालाच्या ठिकाणी अशा प्रकारे मसाज करून घ्यावी. ही क्रिया तुम्ही रोज सकाळी आंघोळ केल्यानंतरच करावी. नस्य केल्यानंतर मात्र आंघोळ वगैरे करू नये. रोज नस्य केल्यामुळे मानेच्या वरच्या अवयवांचे म्हणजे नाक, कान, डोळे, केस, डोके या सर्वांचे आजार कमी व्हायला मदत होते.
धूपन चिकित्सा. धूपन म्हणजे औषधांचा धूर आपण नाकाद्वारे ओढायचा. तर यामध्ये तुम्ही घरच्या घरी जो ओवा आहे तो गरम तव्यावर टाकून जेव्हा धूर येतो तेव्हा गॅस बंद करावा आणि त्यावर पुन्हा थोडीशी हळद चिमूटभर टाकावी आणि जेव्हा तो धूर येईल तो धूर नाकाद्वारे ओढावा. तर यामुळे आपल्या शरीरातील जो वाढलेला कफ आहे तो कमी व्हायला मदत होते. तर अशाच प्रकारे तुम्ही ह्या ओव्यामध्ये थोडंसं वचाची पावडर टाकू शकता किंवा निंबाचे पानं देखील टाकू शकता. त्यामुळे आपल्याला जर बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल तर ते कमी व्हायला देखील मदत होते. अशाच प्रकारे दालचिनी, एरंडीचं मूळ, बडीशोप याचा देखील तुम्ही धूर घेऊ शकता किंवा सातू आणि तूप असं तव्यावर गरम करून त्याचा जेव्हा धूर येतो तो धूर घेतल्यामुळे आपली वारंवार होणारी सर्दी, ॲलर्जिक रायनायटिस, दमा यासारखी विकार कमी व्हायला मदत होते. त्यानंतरची बेस्ट होम रेमेडी आपण पूर्वापार आधीपासून आपल्या घरामध्ये बनत आलेली आहे. तर यामध्ये आपल्याला लागणार आहे हळद, सुंठ आणि गूळ. तर एका कढईमध्ये 2 ते 4 चमचे हळद घ्यावी, त्यामध्ये 1 चमचा सुंठ पावडर टाकावी आणि थोडासा गूळ टाकावा. जो काळा सेंद्रिय गूळ असतो तो टाकावा. हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स करून घ्यावे.
थोड्या वेळाने जेव्हा हे मिश्रण घट्ट होईल त्यानंतर गॅस बंद करावा.
आणि त्यानंतर त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवाव्यात. ह्या गोळ्या सकाळ संध्याकाळ तुम्ही एक एक खाल्ल्या तर तुम्हाला ॲलर्जिक रायनायटिस असो किंवा खोकला असो किंवा भूक लागत नसेल किंवा अपचन होत असेल, वारंवार गॅस होत असेल तर ह्या सर्व गोष्टींमध्ये अतिशय लाभदायी ठरतं. त्यानंतर सूर्योदयानंतर झोपू नये म्हणून आपण रोज सकाळी लवकर उठावे. जसं की दिनचर्येमध्ये सांगितलं आहे ब्रह्ममुहूर्ताला उठावे, त्याचप्रमाणे ब्रह्ममुहूर्ताला उठल्यामुळे तुम्हाला जर कफाचे विकार होत असतील तर ते विकार होणार नाही. सूर्योदयानंतर जर तुम्ही झोपले तर त्यामुळे आपल्या शरीरातील कफदोष वाढतो, कारण की सकाळी 6 ते 10 ही वेळ कफ वाढण्याची असते, कफदोषाची असते. तर ह्या काळामध्ये जर तुम्ही झोपत असाल तर आपल्या शरीरातील कफदोष वाढतो, भूक मंदावते आणि त्यामुळे वारंवार सर्दी, खोकला, सायनोसायटीस यासारखे आजार बळावतात. त्यानंतर जसं की मी आधी सांगितलं, अतिप्रमाणामध्ये पाणी पिऊ नये. अतिद्रव आहार घेतल्यामुळे आपली जी पचनक्रिया आहे ती मंदावते, आपल्या शरीरामध्ये कफदोष वाढतो, म्हणून अतिद्रव पदार्थ खाणे टाळावे. भलेही ते पाणी असो, वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस असो, नारळ पाणी असो, असे कुठल्याही माध्यमातून अतिप्रमाणामध्ये जर द्रव पदार्थ आपल्या शरीरात जात असेल तर ते करणं टाळावं. किंवा ज्यांना वारंवार ॲलर्जिक रायनायटिस, सायनोसायटीस याचा त्रास होतच असतो अशा लोकांनी तर ह्या गोष्टींचा नियम पाळणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर फळं खाणं देखील अशा लोकांनी टाळावं, कारण की फळं ही गोड असतात, मधुर रसाचे जे पण काही पदार्थ असतात ते कफवर्धक असतात, त्यामुळे बरीचशी फळं ही गोड आणि कफ वाढवणारी आहेत, तर ही फळं खाणं सहसा टाळावं. सकाळच्या वेळी फळं खाणं तर अगदी सर्वांनीच टाळावं. जर तुम्हाला फळ खायचंच असेल तर दुपारच्या वेळी म्हणजे सुमारे 4 ते 5च्या सुमारास तुम्ही फळ खाऊ शकता. कोणते फळ कधी खावे याबद्दलचा व्हिडिओ मी बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्यानंतर कफ वाढणाऱ्या कुठल्याही गोष्टी खाऊ नये, जसे की थंड पदार्थ, कोल्ड ड्रिंक, आईस्क्रीम यासारखे पदार्थ, फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ किंवा पॅकेटचे जे फूड असतात, त्यानंतर फ्रोझन फूड असतात, ते सर्व पदार्थ खाणे टाळावे. जे पदार्थ पचायला जड आहे जसं की श्रीखंड वगैरे असे पदार्थ टाळावे. त्यानंतर जे पण काही गोड वस्तू आहेत, गोड पदार्थ आहेत ते खाणं टाळावेत. भूक नसताना जेवण करणं टाळावं. ह्या सर्व गोष्टी कफ वाढवणाऱ्या आहेत आणि जर आपल्या शरीरातील कफ वाढला तर सायनोसायटीस, दमा किंवा ॲलर्जिक रायनायटिस, वारंवार सर्दी खोकला होणं ह्या गोष्टी वारंवार चालतच राहतात. आता आपण घरगुती काय काय रेमेडी यासाठी यूज करू शकतो ते बघूयात. तर सगळ्यात पहिले आपण आपल्या देवांसाठी वापरतो त्या म्हणजे तुळस, बेलपत्र आणि दुर्वा. तर ह्या तिन्हींचा स्वरस बनवून तुम्ही रोजच्या रोज घेऊ शकता. तुळशीची जी पानं असतात ती फक्त तोंडामध्ये चघळून चघळून खावी, त्यामुळे घशामध्ये जो पातळ असा कफ तयार होत असतो, बऱ्याच जणांना वारंवार कफ येत असतो, तर तो कफ येणार नाही. त्यानंतर तुम्ही दालचिनीचा छोटासा तुकडा असा चघळून खाऊ शकता. ज्या लोकांची पित्त प्रकृती आहे अशा लोकांनी दालचिनी जास्त मात्रेत खाणं टाळावं. त्यानंतर अशाच प्रकारे लवंग तुम्ही तोंडामध्ये ठेवून चघळू शकता. हिरडा जो असतो तो थोडासा भाजून घ्यावा, तो चघळत ठेवावा, त्यामुळे सुद्धा खोकला कमी व्हायला मदत होते, कफ कमी व्हायला मदत होतो. जर तुम्हाला दम्याचा त्रास असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल, श्वास कष्टता असेल, तर अशा वेळी खायचं जे पान असतं ते पान तुम्ही खावं, त्यामुळे दमा कमी व्हायला मदत होते. त्यानंतर अडुळशाची जी पानं असतात त्याचा काढा बनवावा, तो तुम्ही सकाळ संध्याकाळ अर्धा अर्धा कप या प्रमाणामध्ये घ्यावा, त्यामुळे दम्याचा त्रास कमी व्हायला मदत होते. जर सारखं कंटिन्यू नाक वाहत असेल तर अशा वेळी वेखंडाची जी काडी असते ती सहाणेवर उगाळून घ्यावी आणि तिचा वास, तिचा गंध घ्यावा, त्यामुळे सतत जे नाक वाहणं असतं ते कमी व्हायला मदत होते. त्यानंतर करोनामध्ये बऱ्याच जणांनी घरी काढा बनवला असेल तर ह्या काढ्यामध्ये तुळस, ओवा, अद्रक, दालचिनी, लवंग, काळे मिरे आणि काळा गूळ हे सर्व मिक्स करून काढा बनवावा. हा काढा सकाळ संध्याकाळ घ्यावा. परंतु ज्यांची पित्त प्रकृती आहे अशा लोकांनी अतिप्रमाणामध्ये हा काढा घेऊ नये. औषधांमध्ये लवंगादी वटी, एलादी वटी, जर तुम्हाला घशाला त्रास होत असेल, आवाज बदलला असेल तर अशा वेळी खदिरादी वटी, त्यानंतर लक्ष्मी नारायण रस, लक्ष्मी विलास रस, महासुदर्शन काढा, चित्रकावलेह, वासावलेह यासारखी औषधं सुद्धा आयुर्वेदिक मेडिकलमध्ये उपलब्ध असतात. परंतु ही सर्व औषधं व्यक्तीची कंडिशन, प्रकृती आणि आजाराची कंडिशन यानुसार ठरवले जातात. तर ह्या सर्व औषधांचा दमा, ॲलर्जिक रायनायटिस, सायनोसायटीस या सर्वांवर अतिशय उत्तम असं काम होतं. तुम्हाला वारंवार सर्दी, खोकला, ॲलर्जिक रायनायटिस, सायनोसायटीस, दमा यासारख्या गोष्टींचा वारंवार त्रास होत असेल तर तुम्ही आपल्या जवळच्या आयुर्वेदिक तज्ञांना भेटून आपले पंचकर्म करून घ्या. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, मी दिलेली माहिती उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.